आयुष्य बदलून टाकणारी कोणतीही यशोगाथा ही अचानक घडलेला चमत्कार कधीच नसते. त्यामागे असते जिद्द, अपार कष्ट घेण्याची तयारी आणि गुरूंचं मोलाचं मार्गदर्शन. शून्यातून विश्व निर्माण करण्याचा हा प्रवास सोपा नसतो. बऱ्याचदा निराशेच्या अंधारात मन कोलमडून पडतं. संघर्षापुढे जिद्द हार मानू लागते. संकटांपुढे कष्ट तोकडे पडू लागतात. स्वप्न पूर्ण होण्याच्या आधीच धुळीस मिळणार असतात. पण हीच वेळ असते जेव्हा आपला गुरु आपल्या मागे ठामपणे उभा असतो. आपल्यामध्ये आत्मविश्वास जागृत करून तो लढायची नवी उर्मी देतो. अशा शेकडो यशोगाथा घडवलेला आणि हजारो विद्यार्थ्यांचं आयुष्य उजळवून टाकणारा एक दीपस्तंभ म्हणजे श्री. महेश शिंदेज Dnyanadeep Academy. स्पर्धा म्हणजे संघर्ष नव्हे, तर स्वतःला सिद्ध करण्याची सुवर्ण संधी असते, जी माणसाला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचवते. ह्या स्वामी विवेकानंदांच्या उक्तीनं भारावलेल्या एका द्रष्ट्या, दूरदर्शी आणि कल्पक शिक्षकानं एप्रिल 2013 मध्ये स्पर्धा परीक्षांच्या जगात एक क्रांती केली. ही क्रांती म्हणजे क्लासेसच्या फॅक्टरीतून उमेदवारांचं प्रोडक्शन करणारी शिक्षण व्यवस्था नव्हती, तर ती होती विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी चालवलेली चळवळ. ही चळवळ म्हणजेच तब्बल 12 वर्ष, म्हणजेच एक तप. यशस्वी विद्यार्थीच नाही तर समर्थ, सक्षम आणि आदर्श अधिकारी घडवणारी ज्ञानाची ज्योत Dnyanadeep Academy. आणि आजच्या महत्वाकांक्षी तरुण पिढीला फक्त गुरुच्याच नाही तर वडीलकीच्या नात्याने यशाचा मार्ग दाखवणारा हा कल्पक गुरु होता श्री. महेश मनकर्णिका राजाराम शिंदे सर. श्री. महेश शिंदे सरांचा हेतू क्लास लावून पोस्ट काढणारे परीक्षार्थी घडवण्याचा कधीच नव्हता. तो होता देशाच्या परिस्थितीत मूलगामी बदल घडवू पाहणारे ज्ञानार्थी घडवण्याचा. UPSC स्पर्धा परीक्षेत 100हून अधिक, MPSC मध्ये तब्बल 1000 तर कंबाईन एक्झाममध्ये 2000 यशवंत घडवून ज्ञानदीप अकॅडमीने स्पर्धा परीक्षा क्षेत्रात आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. विद्यार्थ्यांनी टाकलेला अढळ विश्वास हेच ज्ञानदीपचे खरे संचित आणि समाधान आहे. Dnyanadeep Academy शिक्षण क्षेत्राकडे व्यवसाय नाही तर जबाबदारी म्हणून पाहते. Work hard in silence, let success make the noise या उक्तीप्रमाणे इथल्या यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशोगाथा ज्ञानदीपचा डंका संपूर्ण देशात वाजवत आहेत.
UPSC आणि MPSC स्पर्धा परीक्षा क्षेत्रात ज्ञानदीपने आपला लक्षणीय ठसा उमटवण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे इथे दिलं जाणारं स्टडी मटेरियल. ज्ञानदीप म्हणजे स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी लागणाऱ्या पुस्तकांचं महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं प्रकाशन आहे. इथून एक दोन नाही, तब्बल 100 पुस्तकं प्रकाशित होतात. PYQचे सगळ्यात पहिल्यांदा विश्लेषण करण्याचा मान ज्ञानदीपलाच जातो. क्रमिक पुस्तके थोड्या थोडक्या नाही, तर तब्बल 50% सवलतीच्या दरात बाजारात आणून ज्ञानदीपने मोठा हातभार लावला आहे. ऑनलाईन उपक्रम, नवीन शाखा, प्रकाशन आणि इतर कोठेही न मिळणारे स्टडी मटेरियल याचा ज्ञानदीपच्या दैदिप्यमान यशामध्ये मोठा वाटा आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय जातं ते श्री उमेश राजाराम शिंदे सरांना. अकॅडमीच्या स्थापनेपासून ते नावलौकिक मिळवण्याच्या प्रवासात पडद्यामागचे भक्कम शिलेदार उमेश सर यांचं अमूल्य योगदान आणि मार्गदर्शन अकॅडमीला कायम लाभलं आहे. Dnyanadeep Academy म्हणजे केवळ स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करून घेणारा क्लास नाही, तर निर्विवाद यशाची हमी आहे. सारथी, बार्टी, महाज्योती, TRTI अशा शासकीय संस्थांकडून मान्यता प्राप्त महाराष्ट्रातील नंबर 1 ब्रँड म्हणजे ज्ञानदीप. विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भवितव्य आणि यशाचा विश्वास म्हणजे ज्ञानदीप. स्पर्धा परीक्षा म्हणजेच ज्ञानदीप. स्पर्धा परीक्षा मग ती UPSC, MPSC, सरळ सेवा, बँकिंग, SSC अशा कोणत्याही परीक्षा असू देत, यशस्वी होण्यासाठी गरज असते ती व्यवहार ज्ञान, सराव, कठोर परिश्रम, शिस्त आणि संयम यांचा ताळमेळ साधण्याची. ही गरज ओळखूनच महेश शिंदे सरांनी ज्ञानदीप अकॅडमीची रचना केली आहे. ज्ञानदीप अकॅडमीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथले संपूर्ण राज्यात नावाजले गेलेले टॉप एक्सपर्ट अध्यापक आणि प्रशस्त इमारतीमधील सर्व सोयी सुविधांनी युक्त अद्ययावत शैक्षणिक कॅम्पस. इतर कोठेही उपलब्ध नाहीत अशा सर्व विषयांच्या तज्ज्ञ शिक्षकांनी स्वतः तयार केलेल्या अत्यंत उपयुक्त नोट्स इथे मिळतात. परिपूर्ण सरावासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट पेपर्समुळे विद्यार्थ्यांची तयारी आणि यश सुनिश्चित केलं जातं. ऑफलाईन बॅचेस प्रमाणेच ज्ञानदीपमध्ये UPSC, MPSC आणि कंबाईन इंटिग्रेटेड तयारीसाठी 200हून अधिक ऑनलाईन कोर्सेस उपलब्ध आहेत. 2 लाखांपेक्षा जास्त वेळा डाउनलोड झालेले, 14 लाख सबस्क्रायबर आणि 4.5 रेटिंग असलेले ज्ञानदीप हे स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील एकमेव ॲप आहे. नवल नाही की स्पर्धा परीक्षा म्हटलं की पालकांच्या मनात पहिलं नाव येतं ते म्हणजे ज्ञानदीप.
समीक्षण आणि समर्पण यांसारखे उत्तम लिखाणाचे अभिनव उपक्रम UPSC आणि MPSC यांसारख्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी अत्यंत आवश्यक आहेत. ह्याकरता इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषेत 16हून अधिक माइंड मॅप्स, 35 पेक्षा जास्त क्लास नोट्स, स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच ऑडिओ आणि visual book series, green book concept आणणारे प्रकाशन, परिपूर्ण सरावासाठी लिखाणाचे विविध उपक्रम असा रचनात्मक आराखडाच ज्ञानदीप राबवत आहे. विद्यार्थ्यांना इतकं काही एकाच ठिकाणी मिळणार असेल तर अजून काय हवं? विद्येचं माहेरघर पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक येथे अद्ययावत सोयी सुविधा आणि तज्ज्ञ शिक्षकांनी सुसज्ज असलेल्या ज्ञानदीपच्या कोणत्याही शाखेत प्रत्यक्ष तयारी, पर्सनल मेंटॉरशिप म्हणजेच वैयक्तिक मार्गदर्शन, ऑनलाईन क्लासेस, स्टडी मटेरियल उपलब्ध असतेच. पण ह्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांसाठी अनेक महत्त्वाचे उपक्रमही राबवले जातात. सेमिनार्स, गेस्ट लेक्चर्स, व्याख्यानमाला, क्विज कॉम्पिटिशन्स, डिबेट्स, प्रेझेंटेशन्स, स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करणारे आणि नुकतेच उत्तीर्ण झालेले उमेदवार यांच्यामार्फत मार्गदर्शन आणि थेट संवादाची संधी या माध्यमातून विद्यार्थी इथे घडवले जातात. ज्ञानदीप ही विद्यार्थ्यांचीच नव्हे तर पालकांचीही पहिली पसंती आहे. Dnyanadeep Academy म्हणजे फक्त स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करवून घेणारा क्लास नाही, तर 12 वर्षात 9 स्टेट टॉपर देणारी निर्विवाद यशस्वी निकालाची परंपरा आहे. एका तपाच्या ज्ञानसाधनेचा, तपश्चर्येचा आणि यशाचा वारसा आहे. Dnyanadeep Academy, तुमच्या यशासाठी तुमच्या सोबत.